एव्हरीवन, मी Lucky Bhalerao तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आता आम्ही सध्या कल्याणमध्ये आहेत आणि आम्ही चाललोय Nashik ला. तर भाई आमचा लगेच हजर झालाय आम्हाला गाडीमध्ये बसवायला. बघा हिरो काय जचतोय आमचा. हा इथं मी घाम <laughs> इथं मी घामाघुमाशी झालाय आणि आमचा हिरो कसा चमकतोय.
हिरो बॅगा घेऊन वाट लागली साफ.
सो चला, गाडी ट्रेन आलेली आहे, तर तुम्हाला थोड्या वेळाने व्हिडिओ काढून दाखवतो पुढे काय काय होतंय ते. Bye bye, thank you thank you.
Okay okay, bye bye, जा व्यवस्थित.
Makeup वाला पण आलेला आहे. हाय कर, हाय करो, हाय भाई.
नंतर हाय बाय करा.
ए चल बाय,
चला बाय.
ए बाय भाई, bye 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 bye.
हो हो बेटा.
तर गाईज ट्रेन आपली चालू झालेली आहे आणि फायनली आपल्याला सीट भेटले. सीट शोधता शोधता एवढा घाम फुटला का आता दाखवण्याची ताकद नाही माझा चेहरा. सो नंतर भेटूया आपण. आणि मम्मी हसते बघा किती, माझे फुल हालत टाईट झाले गाईज. हे गाईज आपण Nashik ला पोचलोय. हे मम्मी हाय का? गाईज ही सगळी आमची टीम आहे. काय चला बाय बाय. आमची गाडी येईपर्यंत आम्ही यांच्या हॉटेलच्या इथे थांबलो होतो गाईज. सो आता चला, पाऊस पण जाम आहे इकडे Nashik मध्ये आणि आम्हाला इकडे पोचता पोचता रात्र झाले. खोला. सो आता फायनली गाडी आलेली आहे, तर चला आपण जाऊया. आता आम्हाला जिकडे पोहोचायचं होतं तिकडे आम्ही पोहोचलोय. एक हे बघा पूर्ण असा गाव साईडचा एरिया आहे. तर इथं जेवण वगैरे त्यांनी बनवायला लावलंय. तुम्हाला बाकीचं बाहेरचं काय दाखवता आलं नाही, कारण कारण खूप अंधार वगैरे होता, तर काय समजत नव्हतं एवढं. तर तुम्हाला सकाळी दाखवेन कसा आहे इकडचा निसर्ग. गाईज या आईच्या बाजूला मम्मी कशी बसली आहे बघा,
शेकते काय मी.
भारी वाटतंय का मम्मी?
मग बाहेर पाऊस पडतोय आणि ते चुलीच्या इथे शेकते, छान वाटतंय.
खूप मस्त एक्सपिरियन्स भेटतोय आम्हाला गाईज. आईने बघा किती भाकरी बनवायला लावल्यात, चपात्या पण बनवल्या, भाकरी पण बनवते.
आई, तुम्हाला कंटाळा नाही येत?
काम करायला आवडतं का?
काचा कंटाळा.
त्या त्या बोलतायत की आम्हाला सगळ्यांना जेवण घालायला जास्त आवडतं, म्हणून कंटाळा बिंटाळा काही येत नाही. हो नाही?
आणि गाईज, मी इथे बघा चुलीमध्ये लाकडं घालते. आईने मला हे काम दिलंय, मी आपली बसले. आणि गाईज, मस्त आम्ही तिकडे बरेच उशीर थांबलो होतो आणि त्याच्यामुळे असं गार गार वाटत होतं आणि पाऊस पण पडत होता. मग तिकडनं आल्यावर ते आम्हाला इकडे चुलीचे इथे शेकायला भेटलं. आणि लक्की पण काय ते आईला सोडत नाही. इथले लोक सगळे येऊन लक्कीचे लाड करतात.
मस्त वाटतंय. तर आता भाकरी बिकरी बनतायत, बाकीचे लोक तिकडे सगळे जेवतायत.
मग
आपण नंतर जेवूया.
आता एवढं आमच्या घरचंच आहे.
Morning guys. Mama, good morning.
Good morning, good morning guys.
आम्ही जरा इकडे
Good morning म्हणजे इकडे बघा, ऊन ऊन, उन्हाचं गुड मॉर्निंग.
बाहेरचं वातावरण बघायला आम्ही निघलोय.
खूप मस्त आहे. सगळ्यांचं तिकडे शूट चालू आहे. ते लोक सगळे तिकडे पुढे गेलेत लोकेशनला आणि आम्ही पण चाललोय. आमचं सगळं आवरून चाललो गाईज. असं तसं काय, आम्ही मस्त आमचंच गाव निवांत.
निवांत.
आज लक्कीला तर मी सगळ्यांच्या शेवटीला लक्कीला उठवली. म्हटलं, लक्की, काय तुला झोपायचं ते झोप. आणि मग लक्की झोपली. मग ती उठल्याच्या नंतर तिला मी आवरायला मदत केली, जसं छोट्या बाबू सारखं. आणि मग आता बाबू आणि मी आम्ही चाललो.
आम्ही चाललोय फिरायला.
आता चुकलो तर येतो मुंबईला, नाही तर इथेच गावात येतो, तिकडेच राहतो.
<laughs> लोकेशनवर पोहोचण्यासाठी एक गाडी येणार होती, तिथपर्यंत थोडंसं चालत जायचं होतं, पण त्याच्या आधीच ह्या दादांची बाईक आली. सो आम्ही बाईकची सवारी करून चाललोय.
इतकं छान वाटतंय ना गाईज, झाड झुड इकडे.
गाईज, किती सुंदर वातावरण आहे बघा आणि डोंगर बघा किती मस्त.
गाडीला रिटर्न फिरवायची आणि बाईकवर जायचं.
हो मग
बाय बाय.
बाय बाय. हाय करा सगळ्यांनी.
ए, हाय करा सगळ्यांनी.
हाय हाय हाय.
काय जेवू?
असं नको, म्हणजे शार्पनेस असतो ना, तब्येत चांगली असल्यानंतर. आता नुकतंच ते बारा दिन झाले त्याच्या यावं. हा, हा, हो मॅडम, मावशी इथं आहे. हा, खाली नाही, मावशी उंच आहे. हा, मेकअप दादा देख लेना तू, लुक अच्छा लगना चाहिए.
तर गाईज, तुम्ही बघितलंच, आम्ही शूटसाठी आलोय. तर तिकडे त्यांचा सीन लागलाय, माझा नंतर लागेल. सो जास्ती काय तुम्हाला शूट चालू असताना व्हिडिओ क दाखवता येणार नाही. तर जेवढं जेवढं जमेल मला तेवढं मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. नाहीतर मग तुम्हाला असा गावाचा निसर्ग वगैरे मला जेवढं पण चांगलं दाखवायला भेटेल तेवढं मी तुम्हाला नक्की दाखवेन. सो चला बघूया काय काय होतंय ते पुढे. मूवीमध्ये छोट्या बेबीचा एक कॅरेक्टर आहे. सो ही बेबीची मम्मा आहे, रिअलवाली मम्मा, आणि ही डुप्लिकेट मम्मा आहे.
वारले तिकडं तर त्याचं ते परत दुसरं ऑपरेशन लगेच आली.
सो बेबी शांतपणे झोपलाय.
नंतर दुसरी वाक्य या याच्यामध्ये.
एक रिअल तुम्हाला गोष्ट सांगते. या मूवीमध्ये या दीदीचा सिलेक्शन झाला होता तेव्हा ही बेबी पाच महिन्याची होती, म्हणजे पोटामध्ये. तर तिचा सि हा तर या दीदीच्या पोटामध्ये ही बेबी पाच महिन्याची होती गाईज, तेव्हा या दीदीचं सिलेक्शन झालं होतं.
ही बेबी पाच महिन्याची होती पोटामध्ये हिच्या.
पण या शूट करायला एवढा वेळ गेला आणि इतकं लेंदी होत गेलं की ही बेबी झाली आणि आता ती दीड महिन्याची आहे, तर आता तीच कॅरेक्टर करते. आणि तिची मम्मा थांब मीच येते, मैं हिरोईन हूँ.
ती बोलली मम्मा थांब थांब मीच येते.
<laughs> तर शांत झोपले ते. इकडे सगळं चालू आहे शूटचं. आम्ही मस्त जेवून वगैरे बसलोय बाहेर. मम्मी तर अजून तिकडे शूटिंग चालू आहे. सगळे बाकीचे फार्म हाऊसवर थांबणार आहेत, आम्ही इकडे निघून आलो. काय बाबा
याच याच पाठव ना, यायचं असं बाहेर बाहेर पाठव ना.
हाय करा बाबा, हाय करा, हात दाखवा.
हम्म, अरे अरे बाय. <laughs> जाणार आहे तुम्ही?
नाही, आम्ही इकडे आलो, बाकीचे तिकडे. हे बघ आता गायींचे दूध काढायला लावलंय, मशीनने करतात ते.
का काशी काशीमध्ये जायचं सगळे. आता हे बघ, इथं दूध येत आहे.
हा हे बघा या पाईप मधून आता यायला लागलं.
तिकडे दाखवत आहे का मुंबईला? हम्म.
हा व्हिडिओ मध्ये
हम्म.
आमच्या इकडे जे मशीनचे गाईचे दूध काढतात ना ते हातानेच बघितलेत मी, मशीनचं नव्हतं बघितलं.
हा नाही, आता इकडं आमच्याकडे मशीन राहत आहे.
मशीन ते फॉरेनची पाटली त्याच्यात बघितलेलं, त्याच्यात पण मशीन लावून केलत ना.
हा हा. हम्म.
किती टाइम मध्ये भरते कॅन?
भरत नाही ना ते. हे तीन तीन गाया धुवा लागत आहे.
अच्छा
मग भरते.
अच्छा, तीन गाई लावल्यावर, तीन गायींना मशीन लावल्यावर ही पुरी कॅन भरते.
नाही भरत वीस लिटर.
वीस लिटर.
हे ना आता कमी कमी झालं दूध द्यायला.
अच्छा,
हम्म. पहिलं आहे ना, पहिले कॅन भरत जायची, म्हणजे चाळीस पंचेचाळीस लिटर दूध निघायचं.
आता वीस लिटर निघतं. किती गाई आहेत तुमच्या?
आमच्या गाई हे चार आहे आणि ते सहा आहे.
अच्छा, पाच गाई आहे आणि त्यांचे पिल्ल
आणि गावात त्यांचे वासरे.
वासरू किती आहेत?
वासरे चार.
अच्छा, हे बघा, इकडे गाई ठेवतात ते. त्यांचा मोठा गोठा आहे इकडे, पाठीमागे पण आहे, बकऱ्या वगैरे आहेत आणि त्यांचे पिल्ल पण आहेत बघा इथं गायींचे. गाईज, आम्ही ज्यांच्या घरी आलोय त्यांच्या सोनू मुलाचा बर्थडे आज, सो आम्ही सगळे सेलिब्रेट करतोय.
टोपी आहे का घरात? टोपी घालून.
आणि त्यांनी सोनूसाठी सुंदर अशी स्वामींची फ्रेम आणली. Happy birthday Sonu.
यार
Thank you बोल.
बोल. Thank you बोल जरा, बोल जरा.
लाजतो तो बिचारा.
हा बोला. नळवाडी, चास नळवाडी.
स्माइल क्या ही चाहिए.
Thank you. ये बाजू
Happy birthday Sonu.
आत्याला बोलवते.
Thank you म्हणा म्हणला ना. <laughs>
आपण स्वामींचा फोटो देखणं फोटो काढू. आत्या बाई काय बघू आजी काय खिशातून काढते आता पिशीतून.
बाई, आजी आजी तर सुट्टीच नाही आज.
पाचशेची नोट दे मग. हा, पाचशेची नोट दे. सुट्टी नाही, पाचशेची नोट दे.
नाही नाही, आहे मग सुट्टी आहे बाई.
भूषण नाही नाही, पाचशेची नोट
कायम देते आजी.
सर पे ऐसा हाथ करो उसके. हाँ, आशीर्वाद दो, आशीर्वाद अच्छा सा.
मी
देते ना आजी कायम बाई.
आप भी दो आज ही मौसी, सॉरी, आप दो अच्छे से भी आप लोग.
आजी बोलत आजीच म्हण तू. हो, त्याच्या खांद्यावर ठेवून येतो.
हाँ. हम्म.
हा, बोला ना मॅडम.
इसलिए सब यादें लेके जा रहा हूँ आप लोग को.
हाँ,
स्वामी बरा भेटला
कल्याण में आओ, हमारे घर नहीं का.
Happy birthday.
हम्म.
मोटे
ले. हम्म, डोक्यावरून फिरव.
हम्म, ओके.
ढवळ.
मारता, फिर उसके बाद सबका.
हा.
ते कोण जेवत तिकडं तिकडं? नाही नाही का जेवायचं. हम्म.
दीदीला बरोबर माहिती ती व्हिडिओ काढते ना. आम्ही काय रेड्यावाने उभं असं.
वो कंफ्यूज हो रही है, उधर देखो किधर देखो.
ये गा.
नहीं.
Happy birthday to you. Happy birthday dear Sonu. Happy birthday to you. God bless you. May God bless you dear. Happy birthday to you. Happy birthday to you.
अपना अपना कर्म करने का बस.
झालं.
हाँ हाँ.
सो गाईज, फायनली हा ब्लॉग आपण एंड करतोय. तर तुम्हाला दोन दिवसाचा हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अं, म्हणजे तुम्हाला एक एक दिवसाचेच ब्लॉग दाखवले असते, पण एडिटसाठी जास्त टाईम भेटत नाही. सो दोन दोन दिवसाचाच हा ब्लॉग करते मी आता आणि पुढे पण करेल तर तुम्हाला दाखवेलच. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बोला.
Good night. Good night.
Bye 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 guys.
आजी दाखव ना.
Bye करा, बाय.
तुम्ही आई जमा करा राहिले.
Bye.
आई बोला, सबस्क्राईब करा.
नाही म्हातारा.
Subscribe करा करा, बोला ना, बोला,
लाईक लाईक लाईक.
असं करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
मला येत बाय.
आई, असं करा, लाईक करा, लाईक करा असं. हा गाईज, लाईक करा. Bye bye.